नमस्कार बालमित्रांनो, आज आपण मराठी निबंध वृक्षतोड व पर्यावरणावर परिणाम हा निबंध पाहणार आहोत. विषय आहे वृक्षतोड व पर्यावरणावर परिणाम. वृक्ष हे पृथ्वीचे हिरवेगार अलंकार आहेत. ते मानवाला शुद्ध हवा, पावसाचे प्रमाण, अन्न, औषधे आणि आश्रय देतात. पण आजच्या प्रगतीच्या नावाखाली माणूस निसर्गाशी अन्याय करीत आहे. शहरीकरण, औद्योगिकीकरण, रस्ते आणि शेतीसाठी मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड केली जात आहे. वृक्षतोडीमुळे पृथ्वीवरील पर्यावरणीय संतुलन बिघडले आहे. वृक्षांच्या अभावामुळे वातावरणातील कार्बन डायऑक्साईड वाढला असून ग्लोबल वॉर्मिंगची समस्या तीव्र झाली आहे. उष्णतेत वाढ, पावसाचे प्रमाण कमी होणे, पूर व दुष्काळाची परिस्थिती निर्माण होणे हे त्यांचे दुष्परिणाम आहेत. तसेच जंगलातील प्राणी बेघर होत आहेत. त्यांचे अस्तित्व धोक्यात आले आहे. मातीतील ओलावा कमी झाल्याने मृदाक्षरण वाढते आणि शेती उत्पादन घटते. शहरातील तापमान झपाट्याने वाढते व हवेचे प्रदूषण वाढते. यावर उपाय म्हणजे वृक्षतोड थांबवण्यासाठी सरकारने कठोर कायदे करावेत आणि अनधिकृत वृक्षतोड करणाऱ्यांवर दंड लावावा. प्रत्येक नागरिकाने पर्यावरण संवर्धनाची जबाबदारी घ्यावी. एक व्यक्ती एक झाड ही मोहीम राबवावी. शाळा आणि समाजामध्ये वृक्षारोपणाचे कार्यक्रम घ्यावेत. तसेच लाकडाच्या वस्तूंच्या वापरात काटकसर करावी. उपसंहार. वृक्ष हे जीवन आहेत. त्यांच्या अभावात मानवाचे अस्तित्व शक्य नाही. म्हणून प्रत्येकाने झाडे लावा, झाडे जगवा हे आपले ब्रीदवाक्य बनवावे. वृक्ष संवर्धन हेच खरे पर्यावरण रक्षण आहे. आपण सर्वजण मिळून झाडांचे रक्षण केले तर पृथ्वी पुन्हा हिरवीगार होईल आणि भावी पिढ्यांना निरोगी सुंदर वातावरण मिळेल. धन्यवाद. हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि पुढील निबंध पाहत राहा.